हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti, Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. ममदापूर गावचे माजी सरपंच शाकीब पालटे यांनी संपूर्ण हिंदू समाजाविरुद्ध केलेल्या कथित आक्षेपार्ह वक्तव्याच्या विरोधात कर्जत तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. या वक्तव्यावर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या हिंदू संघटनांनी तालुका पातळीवर सह्यांची भव्य मोहीम राबवली. या मोहिमेला प्रचंड प्रतिसाद मिळाला असून हजारो हिंदू बांधव आणि भगिनींनी त्यावर सह्या केल्यात. शेकडो हिंदू बांधव हे निवेदन घेऊन Neral Police स्टेशनमध्ये पोहोचले असता पोलीस त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करतील असा संशय हिंदू संघटनांनी व्यक्त केलाय. या पार्श्वभूमीवर काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून फक्त 4 प्रतिनिधींच्या शिष्टमंडळानंच ते निवेदन पोलिसांना सादर केलं. त्यावेळी Neral Police स्टेशन परिसरात कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता आणि पिंजरा गाडी ही सज्ज ठेवण्यात आली होती. सतत येणारे पोलिसांचे कॉल आणि वारंवार होणाऱ्या चौकशांमुळे उपस्थितांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळं काहींना असंही वाटलं की परिस्थिती जाणीवपूर्वक गुंतागुंतीची केली जाते. दरम्यान पोलिसांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले असून परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असल्याचं सांगितलं आहे. या प्रकरणात पुढे कोणती कारवाई होणार याकडे संपूर्ण कर्जत तालुक्याचं लक्ष लागलंय. महाराष्ट्र न्यूज 24साठी वृषभ लोकरे, कर्जत.